बापा, काऊन रडतस रे?
माझी कोंबडी मेली.
बापा, माझी आजी मेली तर मी रडलो नाही.
तुझी आजी का अंडे देत होती?
अ, ऐका ना.
बोला की.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम फक्त तूच आहेस.
तुझी खुश.
ओ, कोण आहे ही? अरे अरे, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम फक्त तूच आहेस असं लिहिलेलं व्हॅलेंटाईनचं कार्ड आहे का?
अगं मग माझा जीव गेल्यावर सांगणार होतीस काय? आहेत आमच्याकडे तसली कार्ड.
मग द्या दहा पंधरा.
हॅलो, अहो कुठं आहे सा?
काल तुला सोन्याच्या दुकानात घेऊन गेलतो बघ.
हा.
तुला एक नेकलेस आवडलेला.
हा हा.
आणि तुला म्हणलं बघ मी, आज माझ्याजवळ पैसे नाहीत, उद्या घेऊया.
हा हा.
त्या दुकानाच्या साईडला एक किराणा मालाचं दुकान आहे, तिथं बेसन पीठ घेतले, आलोच.
लव्ह मॅरेज म्हणजे काय सर?
लव्ह मॅरेज म्हणजे जानू तू जेवलास का इथून सुरू होणारा प्रवास ते कुत्र्या तूच माझ्या माग लागला होता इथपर्यंतचा प्रवास म्हणजे लव्ह मॅरेज.